नमस्कार प्रेक्षकांनो, या ठरलं तर मग मालिकेमध्ये तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल की मधुभाऊच्या कोर्टाची तारीख आता आलेली असते आणि अर्जुनला विलासविषयी भरपूर माहिती मिळालेली असते. त्यामुळे तन्वी आणि अण्णा, साक्षी सर्वच घाबरलेले असतात. त्यामुळे हे सगळेही मिळून एक प्लॅन करतात. तो प्लॅन म्हणजे अर्जुनला किडनॅप करायचा. अर्जुनला किडनॅप करून पुढची तारीख येईपर्यंत सोडायचाच नाही असा साक्षी, तन्वी आणि अण्णाचा प्लॅन असतो. आणि एकदा का पुढची तारीख मिळाली तर विलासविषयी जे काही पुरावे आहेत ते नष्ट करून नवीन पुरावे प्लान करण्यासाठी यांना वेळ हवा असतो. म्हणून त्यासाठी या सगळ्यांनी केलेलं हे कारस्थान असतं आणि यांचा प्लॅन सक्सेसफुलसुद्धा होतो. अर्जुन किडनॅप होतो आणि इकडे कोर्टात जज आणि सगळे अर्जुनची वाट बघत असतात आणि वैतागून शेवटी जज पुढची तारीख देणार असतो. परंतु या किडनॅप झालेल्या अर्जुनचा पत्ता सायलीला लागतो आणि अर्जुनला शोधत शोधत ती सायली अर्जुनपर्यंत पोचतो तेव्हा त्याचे हातपाय बांधलेले असतात. यानंतर लगेच सायली त्याचे बांधलेले हातपाय सोडते आणि त्याला घेऊन लगोलग कोर्टात जाते. जज दुसरी तारीख देणारच असतो, तेवढ्यात अर्जुन कोर्टात येतो आणि बोलतो की या सगळ्यांची काहीच गरज नाही आहे, मी आलेलो आहे. या अर्जुनला पाहून साक्षी आणि तन्वी खूपच घाबरतात. आता त्यांचं भांडं फुटलंच असं त्यांना वाटतं. आता पाहू प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.